नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, काल udhavthakarey यांनी भाजपवर आणि विशेषतः नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली. मध्यरात्री कटकारस्थान करून माझं सरकार मोदींनी पाडलं अशी टीका udhavthakarey यांनी केली. खरं म्हणजे माझं सरकार असं जेव्हा उद्धव ठाकरे म्हणतात त्यावेळेस हसावं की रडावं हेच कळत नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते ते सरकार उद्धव ठाकरे यांचं नव्हतं. ते सरकार आकडे आकडेमोड करून सत्तेत आलं होतं, त्याला कोणताही जनाधार नव्हता. हे त्रिवार सत्य आहे. आणि असं असताना ज्या वेळेस उद्धव ठाकरे म्हणतात की माझं सरकार पाडलं त्यावेळेस हसावं की रडावं हेच कळत नाही. मागच्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे सातत्याने नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना टार्गेट करतात. त्याच्या अगोदर ते देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत होते, पण आता मात्र त्यांनी आपला मोर्चा हा अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांच्याकडे वळवलेला दिसतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी ही टीका केली. खरं म्हणजे नरेंद्र मोदी किंवा अमित शाह हे उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडायला महाराष्ट्रात आलेलं नव्हते किंवा उद्धव ठाकरे यांचं सरकार हे मी तर म्हणेन देवेंद्र फडणवीस यांनी देखील पाडलं नाही. उद्धव ठाकरे यांचं सरकार त्यांच्या कर्माने पाडलं हे आता लपून राहिलेलं नाही. जी वाईट कर्म त्या सरकारच्या अडीच वर्षांच्या काळात झाली त्या कर्माचं फळ म्हणून उद्धव ठाकरे यांचं ते सरकार पडलं आणि ते सरकार पाडायला बाहेरच्यांची काही जरी मदत झाली असली तरी मुळात उद्धव ठाकरे यांच्या पक्षातलेच नेते किंवा आमदार खासदार हे त्यासाठी जबाबदार होते. म्हणजे एक गोष्ट स्पष्ट आहे की हे जे सरकार आहे ते पडलं नसतं जर उद्धव ठाकरे यांनी आपल्या माणसांना चांगली वागणूक दिली असती, पण ती चांगली चांगली वागणूक आपल्याच माणसाला माणसांना द्यायला उद्धव ठाकरे विसरले. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर ज्या वेळेस आपल्या आमदारांमध्ये असंतुष्टता आहे, ते रागवले आहेत हे उद्धव ठाकरे यांना कळलं, त्यावेळीही उद्धव ठाकरे यांना त्यांच्याकडे बघायला वेळ नव्हता आणि त्यामुळे ते बाहेर पडले. आणि अर्थातच ज्यावेळेस ते बाहेर पडले त्यावेळेस फडणवीस यांनी त्यांना आधार दिला आणि ते सरकार कोसळलं. आता समजा जर हे सगळे आमदार पक्षात संतुष्ट असते तर ते उद्धव ठाकरे यांना सोडून बाहेर पडले असते का?
शक्य नव्हतं. त्यामुळे ते जे सरकार आहे ते देवेंद्र फड म्हणजे मोदी आणि अमित शहा तर सोडून द्या, पण देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे देखील पडलं नाही, तर ते त्यांच्या आमदारांमुळे पडलं. मुळात ते जे सरकार स्थापन झालं ते सरकार स्थापन का झालं याचा विचारच उद्धव ठाकरे करत नाहीयेत. लोकांनी किंवा महाराष्ट्रातील जनतेने जो कौल दिला होता तो युती आणि भाजपसाठी होता. पण उद्धव ठाकरे यांना असं वाटलं की आपल्याला मुख्यमंत्री बन-, बनण्यासाठी महाराष्ट्रातील जनतेने हा कौल दिलाय आणि मग ते राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सोबत गेले मुख्यमंत्री. आता हे सरकार उद्धव ठाकरे माझं सरकार कसं म्हणू शकतात? पण नाही, इथे उद्धव ठाकरे बोलले की माझं सरकार. पुन्हा उद्धव ठाकरे आरोप करतायत की ज्या वेळेस मी हातपाय हलवू शकलो न शकत नव्हतो त्यावेळेस माझं सरकार खेचलं. मंडळी, ज्या वेळेस हे सरकार कोसळलं त्यावेळेस उद्धव ठाकरे बरोबर हातपाय हलवत होते की नाही? ते जेव्हा वर्षा बंगल्यावरून बाहेर पडले तर स्वतःच गाडीत जाऊन बसले की नाही? त्यामुळे ह्या सगळ्या टॅक्टिस ह्या हे उद्धव ठाकरे कशासाठी करतायत, तर त्यांच्याकडे आता एकच आधार राहिलाय, तो म्हणजे सहानुभूती. आणि ती सहानुभूती जास्तीत जास्त मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे हे करतायत. त्यातही मजेशीर गोष्ट अशी आहे मित्रांनो, काल परवाला नरेंद्र मोदी यांनी एका मुलाखतीत सांगितलं की आमचे बाळासाहेब ठाकरे यांच्याशी खूप घनिष्ठ ऋणानुबंध होते, आम्ही बाळासाहेब ठाकरे यांना मानत होतो आणि उद्धव त्यांचा पुत्र या अर्थानेच त्यांच्याकडे बघत होतो. आता हे जे स्पष्टीकरण नरेंद्र मोदी यांनी दिलं त्यात वावगं असं काहीच नाही, कारण युतीची अनेक वर्ष महाराष्ट्रातल्या जनतेने बघितलेली आहे. त्यामध्ये मोठा भाऊ म्हणजे म्हणून शिवसेनेच्या पुढे भाजपने आतापर्यंत अनेक वेळा पडतं घेतलेलं, तो विचारही केला नाही की बाबा आपण बाजूला जावा जावं. पण हे दोन हजार एकोणीस ची जी घटना होती ती पाठीत खंजीर खुपसणारी होती आणि अशा वेळेस मैत्री तिथे तुटली. पण म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतचे ऋणानुबंध काही संपले नाहीत हेच मोदींनी सांगितलं. आता त्यावरून मित्रांनो उद्धव ठाकरे यांना असं वाटलं की आता सगळी सहानुभूती ही नरेंद्र मोदी यांच्याकडे जाईल. आणि उद्धव ठाकरे हे पुन्हा अस्वस्थ झाले आणि त्यांनी हे सगळं बोलून टाकलं. आहे की नाही गंमत? आपल्याकडे सांगण्यासारखं काही नाही, आपलं कर्तृत्व काही नाही, जे आपण लोकांसमोर मांडू, लोक त्यावर खुश होऊन मतदान करतील तसं काही नाही. आणि मग अशा कोलांट उड्या माराव्या लागतात ज्या सध्या उद्धव ठाकरे मारतायत. यातही एक गोष्ट महत्वाची आहे मित्रांनो, आज किंवा काल रात्री राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष म्हणजे शरद पवार गटाचे शरद पवार म्हणाले की उद्धव ठाकरे यांच्यावर नरेंद्र मोदी यांची मदत घेण्याची वेळ येऊ नये. आता गंमत अशी आहे मित्रांनो की आतापर्यंत उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांची मदत घ्या व्हावी म्हणून किती वेळा प्रयत्न केले. ज्यावेळेस आदित्य ठाकरेंवर सुशांत सिंग प्रकरणात आरोप झाले त्यावेळेस उद्धव ठाकरे मदतीसाठी मोदींकडे गेले होते. इतकंच कशाला मित्रांनो, तर विधान परिषदेचा आमदारकी मिळावी, विधान परिषदेची आमदारकी मिळावी म्हणून उद्धव ठाकरे यांनी कोणाची मदत मागितली होती? ती देखील मोदींचीच मदत मागितली होती ना. इतकंच नाही मित्रांनो, तर अगदी काल परवापर्यंत असं म्हटलं जातं की उद्धव ठाकरे यांनी मोदींना गळ घातली होती, झालं गेलं विसरून जा, मी तुमच्या सोबत येतो. अशी सगळी परिस्थिती असताना मित्रांनो तेच उद्धव ठाकरे आज कोणाच्या विरोधात बोलतायत? नरेंद्र मोदी यांच्या विरोधात बोलतायत. आणि हे समजायला महाराष्ट्राची जनता दूधपुळी नाहीये. महाराष्ट्राच्या जनतेला हे सगळं दिसतंय, कळतंय, पण उद्धव ठाकरे आणि त्यांच्या बगलबच्चांना मात्र हे कळत नाहीये. असो, उद्धव ठाकरे आणि बगलबच्चांच्या मतदानाने काही महाराष्ट्रात अठ्ठेचाळीसच्या पैकी अठ्ठेचाळीस सीट या महाविकास आघाडीला येणार नाहीयेत. जे सातत्याने उद्धव ठाकरे बोलतायत की महाराष्ट्रात आम्ही अठ्ठेचाळीस सीट जिंकणार, केंद्रात इंडी आघाडी तीनशे जागा जिंकणार, कुठल्या विश्वात राहत आहेत? टोमणं मारणं सोपं असतं, पण कर्तृत्व दाखवणं आणि टोमणं मारणं याच्यात जमीन आसमानाचा फरक असतो आणि तो फरकच उद्धव ठाकरे यांना अद्याप कळलेला नाहीये, उमजलेला नाही. आणि म्हणून या सगळ्या कोलांट उड्या सुरू आहेत. एक चांगलं आहे मित्रांनो की उद्धव ठाकरे आता निदान घराच्या बाहेर पडतात.
जागोजागी सभा घेत आहेत. पण ज्यावेळेस वेळ होती त्यावेळेस हेच उद्धव ठाकरे मातोश्रीवर बंदिस्त होते. बंदिस्त होते, आपल्या बरोबरच्या आमदारांनाही भेट देत नव्हते. त्यावेळेस जर भेट दिली असती तर आज अशी रानोमाळ फिरण्याची वेळ उद्धव ठाकरे यांच्यावर आली नसती. पण कर्तृत्व हे किती कुज असतं हे यातून दिसतं आणि ते उद्धव ठाकरे यांनी हे अद्याप मान्य करत नाही, ते मान्य करत नाहीयेत. त्यांना अजूनही असं वाटतंय की आपण म्हणजेच बाळासाहेब ठाकरे आणि इथे खरी अडचण आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.